गेल्या काही दिवसांपासून नाराज असलेल्या Chhagan Bhujbal यांनी अखेर मंत्रिपदाची शपथ घेतली. Chhagan Bhujbal यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीचा कार्यक्रम मुंबईतील राजभवनात मंगळवारी पार पडला. एकट्या Chhagan Bhujbal यांनी शपथ घेतल्याने आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सरकारने नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलाय का, असा सवाल विचारला जातोय. मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ शपथ घेतो की, असं म्हणत Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीचे अनेक नेते उपस्थित होते. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर महायुतीच्या मंत्रिमंडळात Chhagan Bhujbal यांना आधी स्थान देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे Chhagan Bhujbal नाराज होते. त्यामुळे आता त्यांना कोणतं खातं मिळणार यावर अद्याप प्रश्नचिन्ह झालं आहे. दरम्यान Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपद मिळणार असल्याचे कार्यकर्त्यांनी भुजबळांच्या नाशिकमधील कार्यालयाबाहेर भुजबळांच्या अभिनंदनाचे बॅनर लागले आहेत. मंत्रिपदाची शपथ होण्यापूर्वीच कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावत भुजबळ यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी अन्न व नागरी पुरवठा खात्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता धनंजय मुंडेंकडे जे खातं होतं तेच खातं अर्थात अन्न व नागरी पुरवठा खातं Chhagan Bhujbal यांच्याकडे दिलं जाण्याची शक्यता आहे. राज्यातील महायुतीच्या सरकारमध्ये आज Chhagan Bhujbal यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. साडेचार महिन्यापूर्वी झालेल्या शपथविधी सोहळ्यात मंत्र्यांच्या यादीतून भुजबळांच्या नावावर फुली मारण्यात आली होती. आज मात्र भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी आपला संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर दमानिया यांनी वार केले असून पंतप्रधान मोदी यांच्या घोषणेचा हवाला दिला. rashtrawadi काँग्रेस नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर यांच्याकडे असलेल्या खात्याची जबाबदारी आता Chhagan Bhujbal यांना दिली जाणार असल्याची माहिती आहे. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्याशी असलेल्या संबंधांवरून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर आता भुजबळांची एंट्री होणार आहे. Anjali Damania यांनी भुजबळांच्या मंत्रिपदाला विरोध करत संताप व्यक्त केला. वा फडणवीस वा, म्हणजे एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरडली जाणार की हा माझ्यासारख्या भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना संदेश आहे की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.